इथं बरं कोण उभं ना खाली बसता सांगा जरा.
कृपया कॅमेऱ्याच्या इथे जे कोणी उभे आहेत त्यांनी खाली बसून घ्यावे, कृपया विनंती आहे त्यांना,
मॅच कमी तुम्ही जास्त दिसता बरं.
कारण स्क्रीनवरती आम्हाला आत्ताच तक्रार आलेली आहे की यांची डोकी दिसत आहेत, बाकी मॅच दिसत नाहीये. कृपया गणेश जाधव हसताना खी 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 खी. सामना सुरुवात, पहिला चेंडू आणि एक धाव, एक चेंडू. विशाल शर्मा,
मोर्या चार्जिंग किती आहे?
विशाल शर्मा, विशाल शर्मा उर्फ सिंग. सुंदर फटका टोलवलेला आणि आकाशने आकाशातच चेंडू झेललाय. आता फलंदाजी करतायत किरण सोनवणे. हनुमान जयंतीच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा.
वांगी ना बटाटे आणा.
सुंदर फटका मारलाय, जमिनीला लागून चौकार मारलेला आहे. पंच, अंपायरचं नाव काय? अंपायर
येईल का नाही अनुष्का?
मोहन.
इथं कोण करेल?
सुंदर फटका मारलेला आहे आणि एक धाव.
याची फोट
पंच मोहन, कडक इशारा केलाय तुम्ही. 4 चेंडू.
हा क्षितिजचं टी शर्ट घालून कोण आलाय?
नाही नाही, हाय तो विकी कौशल. 4 चेंडू. धावा धावा किती?
सत्तम
सुंदर फटका आणि हा झेल बसफुगडीमध्ये अनिल यांनी सोडलेला आहे.
सुटला बस फुगडीमध्ये.
सुंदर फटका आणि हा षटकार मारलेला आहे. पंच मोहन यांची स्टाईल बघा एकदा, पंच मोहन यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊन द्या.
उभं राहायचंय, उभं राहायचंय. 3 ओव्हर अजून.
चटणी खावे.
पोटेला बॉलिंग करे नेक्स्ट मॅच.
स्कोर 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 14 आणि संघासाठी दुसरं आणि स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन अरुण लाल, विलोज बॉईज,
सिंग आहे लाल कुठे बोलता तुम्ही?
अरुण लाल उर्फ सिंग, अरुण लाल, अरुण सिंग, अरुण सिंग,
बॉलर कोण आहे? अरुण नवीन.
अरुण नवीन गोलंदाज अरुण.
बॉलर आहे, बॉलर.
विशाल सिंग हे सुशांत सिंग राजपूत यांचे लहान बंधू.
तुझा पोट दोन मोजलं जातंय रे.
जरा कांदा दाब नाही.
तुझा नाही लावणार.
आज भेटतं रे तिथं.
14 धावा, एक षटक संपलेलं आहे मोहन विलोज टीम बी यांचे. सुंदर फटका मारलेला आहे आणि हा झेल सुटलाय अरुण सिंग यांच्याकडनं विशाल सिंग यांचा.
Singh versus Singh.
Singh is king.
King is back,
A Sumit Pote गप ना ए.
king is back.
Kiran Sonawane फलंदाजी करताना त्यांना सुंदर फटका मारलाय आणि हा षटकार. कृपया टाळ्यांच्या गजरात किरण सोनावणे, पिसाळलेला बॅट्समन किरण सोनावणे.
Batsman बोल.
पुन्हा एकदा आणि हा सुंदर फटका.
बऱ्या कमी नको बोलला.
पंचमोहन यांनी एक धाव डिक्लेअर केली. सुंदर फटका आणि हा झेल सोडलाय विकी कौशिल यांनी.
प्रॉपर आहे बाई.
काय बोलू शकत नाही मी.
किरण सोनावणे पिसाळलेला फलंदाज, पिसाळलेला फलंदाज किरण सोनावणे.
कुठे गेला सोनावणे वहिनी या.
23 धावा 23. सुंदर फटका आणि पुन्हा एकदा
गावला मासा मासा
मारला फटका,
लागला झटका.
लागला झटका. पहिला झटका किरण सोनावणे यांच्या मार्फत.
पारीचा अंत.
नवीन फलंदाज हेमंत राणे.
ओ my goodness, ये लगा चक्का.
सुंदर फटका आणि हा झेल.
पुन्हा एकदा तेच नतीजा.
पुन्हा एकदा दुसरा फलंदाज गार हेमंत राणे.
आपल्या उपास
23 वरती 2 गडी बाद झालेले आहेत मोहन विलोज बी टीमचे.
उपास धरा. टाइम किती झाला? 3:15.
अरे जोर से.
बोलो जय माता दी.
नवीन फलंदाज आलेले आहेत गौरव सावंत, सावंतवाडीवरून.
सावंत.
अवांतर धाव दिलेली आहे पंचमोहन यांनी. पंचमोहन यांची टोपी बघाल. सुंदर फटका,
लागला झटका.
नाही लागला झटका, एक धाव.
दोन दोन
पंचमोहन यांनी दोन्ही बाजूची टोपी कुठून आणली त्यांना विचारायचं आहे आपल्याला.
तांबे.
मोहन तांबे.
सुंदर चेंडू, सुंदर चेंडू. 25 धावा.
दादा बॉलर कोण आहे बॉलर?
मयूर मयूर.
मयूर, नवीन गोलंदाज मयूर, 25 धावा.
डॉट ना पहिला 24 झाला असेल ना दादा?
काय ते समजत नाही मला.
25, 25.
एक वाईड, एक सिंगल, डॉट.
त्याच्या यायला त्याच्यामुळे सगळं
एक धाव. 26 धावा झालेल्या आहेत.
व्हेज आहे ना, प्राण्या केला इथं व्हेज आणला ना तरी
2 गडी बाद,
नवीन ओव्हर इथून झाली का वाईड?
म्हणून.
3 चेंडू
Wide single dot okay okay.
आता त्याचा बॅनर काढतो आता ऍडव्हर्टाईजचा, बाद झाला आता.
आणि पंचांचा निर्णय आहे. अवांतरमध्ये एक भर पडलेली आहे.
हा याच्यात काढतो आता.
27 धावा झालेत.
Banner काढताय
सुंदर फटका आणि आकाश यांनी हा सुंदर क्षेत्ररक्षण.
दिस.
एक धाव. 28 धावा झालेल्या आहेत मोहन विलोज बी टीमच्या, 28 धावा
छक्का
आणि नाबाद, नाबाद.
Not out.
पंचांचा निर्णय नाबाद.
गेला ना तो आयोजक स्वतः आणायला गेलाय बोल आता.
गौरव शुक्ल.
आवाज येते 4 वाजेपर्यंत.
28 धावा झालेल्या आहेत मोहन विलोज बी टीमच्या, 28 धावा.
1 मिनिटं लागतील 100%. लाईव्ह आणणार
सुंदर फटका आणि बिनबाद,
बनल मग आणल राईस काला
निर्धाव. किती ओव्हर झाल्या हो?
3 3 3
बॉलर
3 षटकं संपलेली आहेत, 28 धावा.
29 झाले, 29.
हा,
28 झाल्या.
28.
ओके 28.
नवीन षटक घेऊन तीन षटकं संपलेली आहेत.
बॉलर कोण आहे?
विकी, विलोज बॉईजचं शेवटचं षटक घेऊन विकी आणि हा सुंदर फटका मारलेला आहे, षटकार मारलेले आहेत.
विकी कौशल
34 धावा झाल्या आहेत, 34.
stand and dispatch.
दादा स्ट्राईकला कोण आहे?
विशाल सिंग, विशाल सिंग. एक चेंडू 34 धावा, शेवटचे 5 चेंडू. सुंदर फटका आणि हा पुन्हा एकदा षटकार. 40 धावा, 40. सुंदर फलंदाजी, 40 धावा झाल्या, 2 चेंडू झालेत. शेवटचे 4 चेंडू शिल्लक, शेवटचे 4 चेंडू शिल्लक, 40 धावा. मला वाटतं Vishal Singh, Vishal Singh is king. सुंदर फटका आणि हा चौकार. 44 धावा. विशाल यांनी आता सूत्र हातात घेतलेली आहेत. शेवटचे 3 चेंडू, 44 धावा.
दादा दुसरी बॉलिंग कोणी टाकली? दादा तिसरी ओव्हर कोणी टाकली? तिसरी ओव्हर मयूर.
तिसरी मयूर.
हा बोल भाई.
चालू दे, चालू दे.
4 चेंडू 45 धावा झालेले आहेत. शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत, 45 धावा. बघूया, सुंदर फटका, अशा प्रकारे 2 धावा घेतलेल्या आहेत आणि हे 2 धावा झालेल्या आहेत. पूर्ण शेवटचा चेंडू आहे, 47 धाव.
दा विकीचा पहिला बॉल कोण मारला? विकीचा पहिला बॉल.
विशाल,
6 6 4
6 कोणी मारले?
सुंदर फटका, विशाल, विशाल सिंग 2 धावा काढलेल्या आहेत.
2 मिनिटं.
49 धावा झालेल्या आहेत. मोहन विलोज बीट
6 विशाल सांगतो मी.
पहिला बॉल, पहिला बॉल.
विशाल
एक मिनिट.
50 धावांची गरज विलोज बॉईजला. 50.
विशाल आणि कोण होता? हेमंत ना?
हा,
नाही, अनुज.
विशाल आणि अनुज.
आता लास्टला अनुज होता,
लास्टला
हा लास्टला.
अनुज होता, अनुज.
लास्टच्या ओव्हरला विकेट नाही गेला ना?
नाही नाही.
आता ही तिसरी मॅच चालू आहे त्यांची, अजून 3 मॅच असतील. ही तिसरी मॅच आहे ना बी पोलची?
हा,
पहिला बॉल विशालने 6 6
6 6
सहा आहेत.
6 4 1.
4 1 2 2
आता कुठली चालू आहे?
39 झाले बरोबर.
विशालच्या रन किती आले टोटल?
23, 10 बॉल आणि हा 4 बॉल 2 रन, 4 सॉरी 4 रन 2 ball.
Mohan Willows B2 यांनी
total 50.
50 to win,
यानंतर
49 धावा बनवल्या आहेत 50
51 विन ना?
50 to win. 49 झाले, 50 टू विन.
आणि विलोज बॉईजला 50 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. 50 धावा 24 चेंडू, 50 धावा 24 चेंडूमध्ये. पुढचा सामना कोणाचा आहे? पुढचा सामना
हो
स्टॅनफोर्ड आणि
पंच त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. सामन्याला सुरुवात करायची आहे, वेळ दौडायचा नाहीये.
नेक्स्ट मॅच कोणाची बघा ना, मध्ये बघा,
नेक्स्ट मॅच
स्टॅनफोर्ड आणि विलोज बॉईज.
स्टॅनफोर्ड आणि विलोज बॉईज पुढचा सामना. स्टॅनफोर्ड विलोज बॉईज,
दादा बॅट्समन कोण आहेत?
फलंदाज भूषण आणि काहीही श्री,
श्री
काही हा श्री.
काहीही हा श्री ईश.
बॉलर
अनुज.
अनुज नवीन गोलंदाज, मोहन विलोज बी
नावातच बादशाह आहे तो.
आणि हा पंचांनी अवांतर धाव 1 दिलेली आहे.
आराम घ्यायला लागतो.
अरे हा झेल सोडलेला आहे. सुंदर गोळा होता. कृपया भडकायचं नाहीये मैदानात. मैदान हे आपली मातृभूमी आहे, अन्यथा रडवण्यात येईल तुम्हाला.
अन्यथा
नाही ना, म्हणून थांबलोय.
नाही, पावर संपली ना.
आणि हा झेल आहे आणि हा झेल
तो येतोय ना घेऊन गोट्याला गोट्याला गणित
गणेश जाधव यांनी ढूंढो ढूंढो रे साजना.
आलंय इथं ह्याच्यात आलाय, मालशेतला आलाय.
3 धावा.
गेला परत रिटर्न.
सुंदर झेल घेतलेला आहे विशाल सिंग यांनी आणि विलोज बॉईजचे
विलोज होईल.
जे खांब म्हणून समजले जाणारे भूषण बाद झालेले आहेत.
बॅट्समन
नवीन फलंदाज क्षितिज, ज्यांच्या नावातच क्षितिज आहे.
पहिला गडी पहिला आदरा पहिला धक्का लागत असताना संघाला
सुंदर चेंडू, सुंदर चेंडू अनुज यांचा
एक एक किरण कला. धन्यवाद.
कारण कालन
नाही नाही नाही, बोला बोला, माझं पण नाव जीवन बोल. तुम्ही बोलले ना सुंदर.
आणि पुन्हा एकदा आणि हा झेल सोडलेला आहे. प्रयत्न चांगला होता हेमंत राणे यांचा. सुंदर गोलंदाजी करताना
सुंदर आणि भारत.
नो बॉल दिलेला आहे पंचांनी. 7 धावा झाल्या आहेत विलोज बॉईजच्या, 7 धावा. सुंदर चेंडू आणि हा 8 धावा केल्या आहेत विलोज बॉईजने पहिल्या षटकामध्ये एक गडी गमावून.
42 पाहिजे आता 18 बॉल.
18 चेंडू
42.
42.
42 धावा हव्या आहेत.
तोडफोड केली करायला तोड
हा, मला वाटतं विलोज बॉईजच्या फलंदाजांना जाम तोडफोड करावी लागणार आहे
नाहीतर
हा सामना जिंकण्यासाठी.
बॉलर.
नवीन गोलंदाज विशाल सिंग,
लायटर आपला काय वय आहे ना.
विशाल सिंग जूड यांची सुंदर क्षेत्ररक्षण बघायला मिळतंय आपल्याला. खास वाशीवरनं बोलवलंय यांना,
वाशी में काशी मारण्याच येतात ते वाशी में गेंद नाही काशी
गावाला गेले होते वाशीला, तिथनं आम्ही बोलवून घेतलं त्यांना काशी करायला.
केली. पहिल्या बॉलवर काशी.
अवांतर विशाल यांच्याकडून 9 धावा झालेत,
किती चेहरे आपले.
दादा कुठं आला मध्ये?
11 धावा झालेत,
9 + 1.
11 धावा. सुंदर झेल घेतलेला आहे अनुज यांनी आणि तुम्ही आता बघू शकता विलोज बॉईज यांचे एका मागोमाग एक गडी बाद होत आहेत. 11 धावा, विशाल सिंगने
नक्की
फोटो टाकलेत ना आपण.
दुसरा गडी बाद केलेला आहे.
काढ, मी सांगतो ना. आज मी नाही म्हणजे ना हा काय काय बोलणार नाही.
आणि हा
दा बॅट्समन कोण आले नवीन?
चौकार आकाश, विलोज बॉईजचा आकाश.
काढून टाक ना तो. कुठं काढले?
सुंदर फटका आणि सुंदर क्षेत्ररक्षण गौरव सावंत यांच्याकडून. गौरव सावंत यांचं सुंदर क्षेत्ररक्षण, कोकणातनं बोलवलंय गौरव सावंत यांना.
ना
आणि हा हुकला, हुकला ग बाई हुकला. विशाल सुंदर गोलंदाजी. अवांतर धाव पंचमोहन.
जोड आहे ना.
सुंदर फटका आणि हा षटकार. काहीही श्री
काही हे हास
यांच्याकडनं सुंदर षटकार.
13 बॉल 27 पाहिजे.
हास
पुन्हा एकदा आणि हा झेल घेतला आशीर्वाद यांनी. आशीर्वाद खतरनाक कॅच, सुंदर कॅच.
बेकार.
हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आशीर्वाद यांना. 23, 3 गडी बाद 23.
बॅट्समन
बॉल किती झाले?
मयूर नवीन फलंदाज. 2 षटकं संपलेली आहेत, 23 धावा झालेल्या आहेत. 23,
27 पाहिजेत 12 बॉलला.
12 चेंडूमध्ये 27 धावांची गरज विलोज बॉईजला सामना जिंकण्याकरता.
लॉलर बॉलर
आणि नवीन गोलंदाज आलेत किरण सोनावणे. किरण सोनावणे यांना हनुमान.
चालीसा, हनुमान चालीसा घेत.
24 धावा, एक चेंडू 24 धावा.
रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं. पाणी तरी दे रे प्याला,
आणि हा वाईट दिलाय पंचमोहन यांनी.
पाणी पण नाही.
2 धावा घेतल्यात,
गडबड घोटाळा चालू आहे मैदानात.
2 धावा घेतल्यात. गणेश जाधव यांचा मेंदू हल्ला असेल, एवढा जोरात चेंडू लागला,
दुपारच्या सत्रात
तुला लागून त्यांना लागला.
माय व ए बाळा बाटल दे रे.
हे घे, घे.
चौकार, चौकार, चौकार आणि आशीर्वाद यांनी झेल सोडलाय. 3 चेंडू 31 धावा, 3 चेंडू 31 धावा झालेत विलोज बॉईज यांच्या. किती पाहिजेत अजून? 9 चेंडू मध्ये 19 धावांची गरज सामना जिंकायला. 8 चेंडू मध्ये 13 धावांची गरज विलोज बॉईजला. किरण सोनवणे गोलंदाज. किती पाहिजे?
7-7.
7 चेंडू मध्ये 7 धावांची गरज विलोज बॉईजला. 7 चेंडू. सुंदर क्षेत्ररक्षण, यष्टीरक्षण. समर्थ जाधव यांनी सुंदर यष्टीरक्षण केलेलं आहे आणि मयूर यांना बाद केलेलं आहे.
हे गाणं पाण्याची बॉटल तरी बघतो काय नाही.
कोण आले बॅट्समन?
अरे तू जा थर्ड बॉल पे.
बॅट्समन कोण आहे? बॅट्समन
6 चेंडू 6 धावा सामना जिंकण्याकरता.
अर्जुन आया.
6 चेंडू 6 धावांची गरज विलोज बॉईजला.
बॅट्समन कोण आहे? बॅट्समन
44 झालेत.
अर्जुन आउट झाला, कॅच आउट.
नवीन नवीन कोण आला?
विकी
बॉलर
गौरव कर्नाळे, गौरव कर्नाळे नवीन गोलंदाज. सामन्यातील चौथं षटक घेऊन 6 चेंडूमध्ये 6 धावांची गरज आहे. सामना अटीतटीचा होऊ शकतो. कोण कोणाच्या नरडीचा घोट घेतो ते बघूया आपण आता. बाबो बाबो, एक धाव दिलेला आहे.
बाबो बेकार टाकी तो
लई बेकार.
न्याला.
आणि मेला गेला. एक धाव काढलेली आहे आकाश यांनी. आणि विकी यांनी षटकार मारून हा सामना जिंकवलेला आहे. मार ना मित्रा, 48 झाले, 48 वय, जायचीच वाट बघतोय.